पेपर कोणताही असो, त्यामधील पीवायक्यू सोडणं खूप महत्त्वाचं असते, कारण पीवायक्यू मुळे तुमचा रिझल्ट ठरू शकतो. आणि जर तुम्हाला रिझल्ट काढायचा असेल यावर्षी पोलीस भरतीचा, तर पूर्वीचा पॅटर्न कळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पॅटर्न जो आहे तो पीवायक्यू वरूनच मिळतो. तर बघा, आज आपण Buldhana Police Bharti दोन हजार चोवीस चे कसे प्रश्न विचारले गेलेले होते तेही आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण व्हिडिओ बघा विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला पॅटर्न कळाला तर यावर्षी शंभर टक्के वर्दी तुमचीच होणार आहे, कारण तुम्ही काही चुका करू नका, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न पाच सेकंदात सोडवता येते. बरेचसे विद्यार्थी आहे त्यांना सोडवता येत नाही, मग तुम्हाला सोडवता आले पाहिजे, कारण तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केलेला आहे आणि माझं कर्तव्य हे आहे की तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलं तर तुमची नाराजी नाही झाली पाहिजे, पाच सेकंदात उत्तर काढता आलं पाहिजे. मग आजची जे उदाहरणं आहेत ते अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे आहे. ऑलरेडी आपण एक लेक्चर अपलोड केलेला आहे, आजचा हा दुसरा पार्ट असेल विद्यार्थी मित्रांनो, तो पहिला पार्टही तुम्हाला पाहायचा आहे. ओके, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली राहील किंवा मग तुम्ही सर्च करूनही पाहू शकता. ओके, Buldhana Police दोन हजार चोवीसचा पेपर. तर पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. बघा, नाना पाटलांच्या शेतात धान्यांची तीनशे पोती आहेत. किती पोती आहेत? तीनशे पोती आहे. त्यापैकी पस्तीस टक्के पोती गहूची आहे, त्याच्यानंतर वीस टक्के पोती ज्वारीची आहे, पंधरा टक्के पोती तुरीची आहे, तर उर्वरित जे पोती आहे सोयाबीनची पोती आहेत. तर शेतात सोयाबीनची पोती किती? सोयाबीनची पोती काढायची आहे, कशा पद्धतीने काढणार? फक्त पाच सेकंद द्या, काढता येते. पस्तीस टक्के जे आहे कशाचे आहेत? गहूचे आहे. त्याच्यानंतर बघा वीस टक्के जे आहेत ज्वारीचे आहेत, त्याच्यानंतर पंधरा टक्के जे आहेत ते कशाचे आहे? तर तुरीचे आहे. यांची करायची बेरीज, पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचाला एक सत्तर. आता तीस टक्के उरलेले आहेत, तीस टक्के जे आहेत ती कशाची आहे? सोयाबीन. सोयाबीनची टक्केवारी किती आहे? तीस टक्के, कारण हे टोटल टक्केवारी जी आहे गहू ज्वारी आहे, शंभर पैकी सत्तर गेले, उरले किती? तीस. तीस टक्के सोयाबीनचे आहे. आता सोडवा, या प्रश्नाला सोडवण्याकरता काय करायचं आपल्याला? बघा, तीनशे पोती एकूण आहेत, त्याचे आपल्याला तीस टक्के काढायचे आहे. सरळ सरळ सिंपल गोष्ट. तर बघा कशा पद्धतीने सोडणार, शून्य कट शून्य कट शून्य कट शून्य कट, शून्याशी शून्य, तीन त्रिक नऊ, नव्वद पोती एकूण कितीची आहे? सोयाबीनची आहे. किती पोती? नव्वद पोती सोयाबीनची आहेत. अशा पद्धतीनं ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पाच सेकंदात काढता येते. सोपे प्रश्न विचारले होते आणि तुम्हाला सोडवता आले पाहिजे, कारण खूप विद्यार्थ्यांनी इथं गलती केली, मग तुम्हाला काढता आलं पाहिजे. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्न क्रमांक दुसरा, क्रमाने येणाऱ्या पहिल्या पन्नास नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पहिल्या पन्नास नैसर्गिक संख्यांची बेरीज तुम्हाला काढायची आहे. कशा पद्धतीनं काढणार? तर बघा या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी पन्नास गुणिला एक्कावन्न भागीला दोन करा. पन्नास गुणिला एक्कावन्न भागीला दोन, इथं जर भागलं तर इथं उरलेत पंचवीस. पंचवीस गुणिला एक्कावन्न करा, पंचवीस गुणिला एक्कावन्न, तर बघा पंचवीस एका पंचवीसशी पाच, हातचे आले दोन, पंचवीस पाच सव्वाशे, सव्वाशे दोन म्हणजे एकशे पंचवीस आणि दोन एकशे सत्तावीस. एकशे सत्तावीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. एका सेकंदात दोन सेकंदात आपल्या प्रश्नाचं उत्तर निघते. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा आता तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न काय विचारलेला आहे. क्रमाने येणाऱ्या पहिल्या सात विषम संख्यांची सरासरी किती? आता पहिल्या सात असो, पहिल्या दहा असो, पहिल्या पंचवीस असो, सिंपल गोष्ट आहे. पहिल्या शब्द आला आणि विषम विचारलं तर जेवढ्या संख्या दिल्या तीच सरासरी असते, म्हणजे सातच ही सरासरी असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं? समोरचा प्रश्न पाहूया. बघा काय म्हटलेलं आहे, काटकोन त्रिकोणाच्या बघा काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंची लांबी अनुक्रमे तीन सेंटीमीटर आणि चार सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नाला सोडवायचं कसं? लोक पायथागोरसचा सिद्धांत वापरतात, तसं नाही करायचं आपल्याला. काय करायचं आहे मग बघा, पायथागोरसचा सिद्धांत नाही वापरायचा, मग काय वापरायचं आपल्याला? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं त्रिकूट तुम्हाला मी लिहून देतो, ते पाठ झाले की तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येईल. तीनास चारास पाच. बघा पाच हे पहिली बाजू, ओके, हे बाजू, त्यानंतर ही बाजू राहते आणि हा राहतो कर्ण. ओके, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं तीनास चारास पाच, पाच बारा तेरा सात चोवीस पंचवीस नऊ चाळीस एक्केचाळीस. ओके, त्यानंतर हे जे आहे हे आपल्याला त्रिकूट पाठ करून ठेवायचे आहे, खूप महत्वाचे त्रिकूट आहे विद्यार्थी मित्रांनो. मग बघा आपल्याला काय विचारलं, कर्ण विचारला. तीनास चारास पाच, आपला कर्ण किती येईल, पाच सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. याला आपल्याला ते वापरायचं नाही पायथागोरसचा सिद्धांत, डायरेक्टली त्रिकूट पाठ करा आणि प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. प्रश्न क्रमांक पाचवा, दोन भावांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, सातास चार असून त्यांच्या वयाची बेरीज सहासष्ट होते, तर लहान भावाचे वय किती? आता बघा दोन भाऊ दिलेले आहे, सातास चार त्याचं काय आहे तर गुणोत्तर आहे. याची बेरीज जर विचारली इथं सहासष्ट, बेरीज म्हटल्यामुळं इथं आपण काय करणार, या दोघांची बेरीज करणार. या दोघांची बेरीज होते टोटल अकरा, ही बेरीज होते अकरा. गुणोत्तर काढत असताना या अकरानं सहासष्टला भागणार, अकरा एका अकरा, अकरा सखी सहासष्ट. तुम्हाला कोणाचं वय विचारलं, लहान भावाचं, याला गुणीला सहा करा, लहान गुणोत्तर ते आहे म्हणून साईन चौक चोवीस वर्ष लहान भावाचं वय, लहान मोठ्या भावाचं वय विचारलं असतं तर याला गुणिला सहा, साईन सात बेचाळीस वर्ष मोठ्या भावाचं वय आलं असतं. म्हणून आपल्याला लहान विचारलं म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी. बेरीज म्हटलं म्हणून बेरीज करून टाकायची, डायरेक्ट भागायचं. ओके, समोरचा प्रश्न बघा काय म्हटलेला सहावा, एका आयताची लांबी बारा सेंटीमीटर आहे व रुंदी आठ सेंटीमीटर आहे, त्याची परिमिती काढायची आहे. परिमिती काढण्यासाठी बघा आयात पहिले समजून घ्या काय आहे. आयात या पद्धतीनं असते. ओके, मग आता तुम्हाला काय म्हटलं, एकाची लांबी किती दिलेली आहे, लांबी दिली ही बारा, तर ही बारा असेल, रुंदी किती आहे ही आठ, तर ही आठ असेल. मग तुम्हाला काय म्हटलं, परिमिती किती, परिमिती म्हणजे बघा परिमिती परिमिती म्हणजे बाहेरून बाहेरून जी बेरीज येते ती, बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि आठ आणि आठ सोळा, सोळा आणि चोवीस. लक्षात घ्या कशा पद्धतीने बेरीज करायची आहे. चोवीस, सहा चार दहाचे शून्य, हातच्याला एक, चाळीस, चाळीस काय असेल, परिमिती असेल. बघा ऑप्शन मध्ये ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकदम सोपे प्रश्न विचारले होते बुलढाण्याला, म्हणून गणित काय हार्ड नव्हतं. ओके, तर तुम्हालाही तसंच लेवलचा अभ्यास करायचा आहे. बघा सातवा प्रश्न, आठ मजूर रोज चार तास काम करून एक काम दहा दिवसात संपवतात, तेच काम वीस मजूर चार तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? सरळ सरळ आहे. मग याचं एम टी डी डब्ल्यूचा फॉर्म्युला लागते, गुणिला चार, ओके, गुणिला दहा, छेदात घ्या तर बघा वीस गुणिला चार, सरळ सरळ या तिघाचा गुणाकार वर अंशात मांडला आपण आणि याने आपण भागणार. तर बघा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, शून्य चार चार कटले, बे एक बे, बेचोक आठ, चार दिवस काम लागतील. ऑप्शन क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं? समोर सोडवा. बघा आठवा प्रश्न, एका रांगेत नऊ झाडे समान अंतरावर आहेत, प्रत्येक दोन झाडातील अंतर चार मीटर आहे, पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर किती? पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर विचारलं. बघा टोटल नऊ झाडे आहेत, त्याच्यातून एक वजा केलं तर आपल्याला आठ त्याच्यातला गॅप मिळतो. नेहमी जेवढे झाडं लावायचे आहे, जेवढे झाडं लावायचे त्याच्यातून एक वजा केलं तर गॅप भेटते. मग हे गॅप गुणीला किती मीटर अंतर आहे, चार, आठ चौक बत्तीस मीटर अंतर असेल पहिल्या व शेवटच्या झाडातील. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं असेल? अशा पद्धतीने सोडवायचं आहे. एक एक सेकंदात तुम्हाला प्रश्नाचे उत्तर सोडवता येते. फक्त तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करत चला. काही अवघड वाटलं तेही आपण पाहूया. बघा नववं उदाहरण काय आहे, एका सांकेतिक भाषेत इंडिया हा शब्द असा लिहिला जातो, वर्ल्ड हा शब्द असा लिहिला जातो, तर डॉन डोनाल्ड हा डोनाल्ड हा शब्द कसा लिहिला जाईल? मग बघा काय म्हटलं, आय साठी आपण काय वापरला एक, एन साठी काय काय वापरलेलं आहे चेक करायचं आहे. सिंपल आहे, सिंपल सोडवता येते. डी साठी बघा तिसऱ्या क्रमांकाचा अंक वापरलेला आहे आपण, डी साठी वापरला इथं डी साठी डोनाल्ड साठी बघा D O N A L D अशा पद्धतीचा प्रश्न आहे. डोनाल्ड साठी काय वापरणार तर पहिले आणि शेवटी चार यायला पाहिजे हे लक्षात ठेवा. डी साठी आपण काय वापरला, तिसऱ्या क्रमांकाचा तिसऱ्या क्रमांकाचा चेक करा, इथं चार वापरलेला, इथे चार, मग शेवटचे दोन अंक चारचे असले पाहिजे. हा चारचा नाही आहे, हा चुकला. ओके, त्यानंतर ओ साठी काय वापरला, कुठं आहे ओ दिसा लागला का, याच्या याला नाही दुसरा आहे, याच्यासाठी पाच वापरला, दोन नंबरवर पाच यायला पाहिजे आहे सगळीकडे. त्यानंतर एन साठी काय वापरला, एन साठी तीन वापरलेला आहे. त्यानंतर ए साठी काय वापरला, ए साठी सहा वापरलेला आहे. त्याच्यानंतर एल साठी काय वापरला, एल साठी एक वापरलेला आहे. एल साठी काय वापरला, सॉरी एक मिनिट, वर्ल्ड वर्ल्ड साठी आठ वापरला, इथं एल साठी आठ वापरलेला आहे. म्हणजेच पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याऐंशी, पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याऐंशी ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं सोडवायचं आहे. बघा समोर जाऊया. बघा हा प्रश्न काय, जर सांकेतिक भाषेत able A B L E यासाठी हा शब्द वापरतात तर फाईनसाठी कोणता शब्द वापरसाल. मग बघा ए साठी एचा क्रमांक एक राहते, परंतु आपण वापरले इथं तीन, बी चा क्रमांक दोन राहते, बी चा क्रमांक दोन राहते, इथं वापरला चार, म्हणजे याच्यात दोनचा फरक आहे, प्रत्येक याच्यात दोनचा फरक आहे. मग सिंपल गोष्ट आहे, अजून एकदा पाहून घ्या. एल साठी आपण चौदा वापरला तर दोन दोनच्या फरकाने सर्व काही अंक याच्यातनी लागत आहे. तर आपण फाईनसाठी समोरचे दोन अंक म्हणजे आठ पासून सुरू आले, एफचा नंबर आहे सहा, सहा साठी आपण सहाच्या समोरचे दोन आठ, आठ वापरणार. त्याच्यानंतर आयचा नंबर आहे नऊ, नऊ साठी आपण इथं अकरा वापरणार. ओके, आठ अकरा पासून सुरुवात पाहिजे. हे तिन्ही ऑप्शन चुकले, ऑप्शन क्रमांक हे पूर्ण चेक करायचं कामच नाही आपल्याला. ओके, अशा पद्धतीने हे प्रश्न आपण पाहिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आपण डेली लाईव्ह लेक्चर घेत असतो साडेआठ वाजता रात्रीला, तर तुम्ही तिथं हजर राहत जा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.